आमदार देशमुख यांनी स्पष्ट केले की जरी निवडणुकीची जबाबदारी औपचारिकरित्या आमदारांकडे असली तरी प्रत्यक्षात महापालिका निवडणुकीचे संचालन पालकमंत्री जयकुमार गोरे स्वतः करत आहेत. देशमुख म्हणाले, ही निवडणूक पक्षांची नसून कार्यकर्त्यांची आहे, त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणे हे माझे कर्तव्य आहे. देशमुख यांनी कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी कोणतीही तडजोड करणार नाही असा इशारा देत महापालिका निवडणुकीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी जर कोणत्याही पक्षाकडून निवडणूक लढवली तर मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारणार असेही विजयकुमार देशमुख यांनी सांगितले. या वक्तव्यामुळे आगामी निवडणुकीतील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वाढली असून शहरातील राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
वाटाघाटी होत असताना निवडणूक समिती कोण कोण आहेत हेच माहिती नाही आणि त्या समितीत जाहीर झाल्याप्रमाणे जे रघुनाथजी कुलकर्णी होते ते निघून गेले, परत कधी आले नाही तिकडं. त्यामुळे वाटाघाटी कोण करणार? फक्त पालकमंत्रीच करणार का ह्या जिल्ह्याचं सगळं वाटाघाटी? कुणाशी करावं हे आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही. त्यामुळे मी कधी त्यांच्याशी संपर्क साधलो. बैठकच झालं नाही तर मी काय सांगू, पालकमंत्री होते का कोण? मी तर बैठक कुठल्या नव्हतं, आमच्या आईची तब्येत ठीक नव्हतं. पण पालकमंत्री असं म्हणलं नाही, 3 आमदारामध्ये मी काय हस्तक्षेप करत नाही, पूर्णपणे हस्तक्षेप पालकमंत्र्याचंच आहे आणि पालकमंत्री जे उमेदवार देतील ते निवडून आणण्याचं काम आमचं आहे फक्त. सध्याच्या वातावरणामुळे असं वाटतं की पालकमंत्री शहर उत्तर पूर्ण अधिकार त्यांनाच आहे, त्यांनीच निवडणार आहेत आणि त्यांनीच जाहीर. मला असं वाटतं की निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळो न मिळो, निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभारण्याचं माझं कर्तव्य आहे. कारण मी गेल्या 5 वर्षात 5 टर्म झालं माझ्या पाठीमागे कार्यकर्ते राहिले, उभारलो, निवडून आणले. भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा आदेश दिलं तेव्हा कार्यकर्त्यांनी कुठलीच अपेक्षा न करता भारतीय जनता पक्षाला त्यांच्या आदेशाप्रमाणे मतं मिळवून दिलं. कुठल्याही निवडणूक असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या किंवा कुठलेही काम असू द्या, भारतीय जनता पक्षात कार्यकर्ता शहर उत्साह कधीच मागं पडला नाही. मग आज हे जर करता त्यांच्यावर अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य आहे की त्या कार्यकर्त्याच्या मागे उभा राहील. तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करणार.